मित्रांनो, Coding Katta या आपल्या मराठी चॅनलमध्ये मी सुनील निकम तुमचं मनापासून स्वागत करतो. Software development, app development, coding हे शब्द आता पॉप्युलर झाले आहेत. बऱ्याच लोकांना आता याच्याविषयी माहिती आहे आणि खूप सारे विद्यार्थी या क्षेत्रामध्ये करिअर देखील करतायत. खूप सारे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत जिथे कॉम्प्युटर ब्रांचला खूप सारा रश असतो. त्याच्यामागे हे कारण आहे की आता कोडिंग ही एक काळाची गरज झालेली आहे आणि सगळ्याच क्षेत्रामध्ये सॉफ्टवेअरचा उपयोग केला जातोय. मग आता हे कोडिंग करणं जे आहे हे सोपं असतं का? बिलकुल नाही. तुमच्यापैकी जे कोडर असतील, जे सॉफ्टवेअर डेव्हलप करणारे लोक असतील, त्यांना माहिती आहे की कोड लिहिणं म्हणजे खूप मोठं लॉजिक असतं. आपल्या मेंदूचा पूर्ण भुस्सा होऊन जातो, म्हणजे खूप विचार करावा लागतो कोड लिहिताना, खूप मोठं लॉजिक लागतं. त्यामुळे सक्सेसफुल कोडर खूप लिमिटेड लोक झालेले आहेत. या क्षेत्रामध्ये एंट्री भरपूर लोकांनी केली, पण ज्यांना करिअर करता आला असे काही ठराविक लोक आहेत. मग हे कोडिंग करणं जे आहे हे अवघड का आहे? याच्या मागचं मेन कारण आहे लॉजिक, बुद्धिमत्ता. आपल्याला खूप विचार करून त्याचं पूर्ण लॉजिक लिहून मग तो कोड लिहावा लागतो. दुसरी गोष्ट, त्याच्यासाठी कोडिंग लँग्वेजचं नॉलेज आपल्याला असावं लागतं. जसं पायथन, जावा, सी, C++ या खूप साऱ्या कोडिंग लँग्वेजेस आहेत, याचं नॉलेज आपल्याला असावं लागतं, तरच आपण एक चांगला कोडर बनू शकतो किंवा आपण ॲप डेव्हलपर बनू शकतो किंवा सॉफ्टवेअर डेव्हलप करू शकतो. काही असेल, मग ते मोबाईल ॲप असेल, वेबसाईट बनवायची असेल किंवा कुठलंही सॉफ्टवेअर बनवायचं असेल, तर कोडिंग हा त्याचा एक अविभाज्य घटक आहे. परंतु AI आल्यापासून या कोडिंग क्षेत्रामध्ये एक मोठा बदल झालेला आहे आणि आता कुठल्याही कोडिंग लँग्वेजचं नॉलेज नसताना, कुठल्याही प्रकारचं लॉजिक तुम्हाला येत नसताना देखील तुम्ही खूप मोठे मोठे ॲप्स तयार करू शकतात, मोठे मोठे सॉफ्टवेअर्स तयार करू शकतात आणि हे AI मुळे शक्य झालेलं आहे. आता कोडिंगच्या क्षेत्रामध्ये एक नवीन कन्सेप्ट आलेला आहे आणि त्याचं नाव आहे वाईब कोडिंग. वाईब कोडिंग काय आहे? हा वाईब कोडिंग थोडक्यात सांगतो. आपण जसं कोडिंग करण्यासाठी तुम्हाला कॉम्प्युटरच्या भाषेमध्ये बोलावं लागतं, म्हणजे तुम्हाला एखादा मोबाईल ॲप बनवायचा आहे, एखादी वेबसाईट बनवायची आहे किंवा एखादं सॉफ्टवेअर बनवायचं आहे, तर तुम्ही समजा पायथन लँग्वेज वापरत असाल तर पायथनमध्ये तुम्हाला स्वतः एक मोठा कोड लिहावा लागतो, तो डिबग करावा लागतो, टेस्ट करावा लागतो, रन करावा लागतो, याला बराच वेळ लागतो. आणि मग याच्यासाठी तुम्हाला पायथन किंवा जावा, जावास्क्रिप्ट कुठली तरी लँग्वेज माहिती असावी लागते. वाईब कोडिंगमध्ये तुम्ही तुमच्या भाषेमध्ये, तुम्हाला मराठी येत असेल तुम्ही मराठीत कोड करू शकतात, तुम्ही हिंदी येत असेल हिंदीमध्ये तुम्ही बोलू शकतात. म्हणजे AI ला तुम्ही काय करा, प्रॉब्लेम सांगा फक्त की तुम्हाला कुठल्या प्रकारचा ॲप तयार करून हवा आहे किंवा कुठल्या प्रकारचा तुम्हाला सॉफ्टवेअर तयार करून हवा आहे, त्याचे फीचर्स काय हवेत, हे तुम्ही तुमच्या भाषेमध्ये सांगायचं, ज्याला आपण नॅचरल लँग्वेज असं म्हणतो. मग नॅचरल लँग्वेजमध्ये तुम्ही AI ला समजून सांगा आणि AI तुमच्यासाठी सॉफ्टवेअर तयार करून देईल. हा जो कन्सेप्ट आहे याला म्हणतात वाईब कोडिंग. आणि हा वाईब कोडिंग जेव्हा सक्सेसफुली इम्प्लिमेंट झाला आणि मार्केटमध्ये आला तेव्हापासून कोडर लोकांना मात्र भीती वाटायला लागली. आता मला एक मागच्या एका व्हिडिओमध्ये एका माझ्या व्ह्युअरने कमेंट केली होती की सर तुम्ही सगळंच जर ॲप डेव्हलपमेंट वगैरे जनरल पब्लिकला सांगून देणार तर मग आमच्यासारख्या डेव्हलपर्सने काय करायचं?
काय करायचं म्हणजे तुम्हाला बदलावं लागेल. आता तुम्ही तेच जर धरून बसलात किंवा तुम्ही विचार करत असाल की आपण कोड लिहू आणि मग आपण सॉफ्टवेअर बनवू, नाही चालणार ते आता. कारण तुम्हाला स्वतःला चेंज करावं लागेल, तुम्हाला AI शिकावं लागेल, AIच्या मदतीने तुम्हाला कोडिंग करावं लागेल. आता जनरल पब्लिक हे सगळं करू शकते का, हा एक मोठा प्रश्न आहे. सगळ्यांनाच हे जमेल असं नाही, पण तुम्ही जर कोडर असाल तर तुमचं काम जे आहे ते 90% AI करतोय आणि फक्त 10% तुम्हाला करावं लागेल. आणि आता हा वाईब कोडिंग कन्सेप्ट असा आहे की ते 100% सगळं AIच करायला लागलेलं आहे. जरी मी माझ्या व्हिडिओमधून सांगितलं नाही तरी अख्खं जग आहे, जगात भरपूर लोक आहेत, खूप सारे युट्यूबर्स आहेत, खूप सारे प्लॅटफॉर्म्स आहेत जिथे लोक शिकतीलच. त्यामुळे याला आपण नाही थांबवू शकत, याला आपल्याला बदलावं लागेल. आपण आता AIचा बाण जो आहे तो सुटलेला आहे, आता आपण त्याला थांबवू शकत नाही. आता आपल्याला AIची मदत कशी घेता येईल हे शिकावं लागेल. आणि Coding Kattaच्या माध्यमातून मी तोच प्रयत्न करतोय की आपल्या मराठी माणसांना AIचं नॉलेज जेवढं आपल्या मातृभाषेतून देता येईल तेवढं मी द्यायचा प्रयत्न करतोय आणि त्यातून तुम्ही देखील खूप चांगला प्रतिसाद मला देताय, त्याबद्दल मी तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आता वाईब कोडिंगसाठी आपल्याला काय वापरावं लागतं किंवा काय करावं लागतं याच्यावर फक्त फोकस करूयात आपण. वाईब कोडिंगमध्ये तुम्हाला कसा ॲप बनवायचा आहे, काय हवं आहे, काय फॅसिलिटीज पाहिजे ते तुम्ही फक्त सांगा आणि तो तुम्हाला अगदी काही मिनिटात ॲप तयार करून देईल. आता तुम्ही टायटल किंवा थंबनेल बघितला असेल, गुगलचा एक प्लॅटफॉर्म आहे Opal नावाचा, जो याच्या आधी फक्त US किंवा काही देशांमध्ये फक्त उपलब्ध होता आणि आनंदाची गोष्ट अशी की भारतात देखील तो आता उपलब्ध झालेला आहे. हा Opal platform जो आहे अतिशय पॉवरफुल आहे. गुगलचे सगळेच तुम्ही AI app बघा, खूपच पॉवरफुल आहेत आणि तसाच हा Opal देखील आहे. ओपेलमध्ये तुम्ही वाईब कोडिंग करू शकता, म्हणजे ओपेलला तुम्ही सांगा आणि तो तुम्हाला AI enabled app तयार करून देईल. आता छोटे मोठे ॲप बनवणं हे काम एकदम सोपं झालंय. Opal तुम्हाला या सगळ्या गोष्टींमध्ये मदत करू शकतो. आणि आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये Opal platform कसा वापरायचा, आपण आपले AI enabled apps कसे तयार करायचे हेच आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. तुम्ही ऑलरेडी कोडर असाल तरी तुमच्यासाठी महत्वाचं आहे, तुम्ही बिगिनर असाल बिलकुल तरी देखील तुम्हाला महत्वाचं आहे. प्रत्येक व्यक्ती आता आपल्या स्वतःसाठी ॲप तयार करून घेऊ शकतो आणि त्याच्यासाठी तुम्हाला तुमची लँग्वेज, ज्याला नॅचरल लँग्वेज म्हणतो आपण, मराठी हिंदीमध्ये तुम्ही बोला आणि तुम्ही ॲप डेव्हलप करून घ्या. Opal अतिशय पॉवरफुल प्लॅटफॉर्म आहे. चला आता आपण प्रॅक्टिकली बघूयात Opal हा प्लॅटफॉर्म कसा यूज करायचा. आणि पुन्हा एकदा मी आठवण करून देतो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या. खूप साऱ्या नवनवीन प्लॅटफॉर्म्सवर आपण व्हिडिओ बनवत असतो आणि आपल्या चॅनलचे ऑलरेडी जे व्ह्युअर्स आहेत त्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी खूप चांगला प्रतिसाद मला दिलेला आहे. आणि आपण आता सुरुवात करूयात Opal प्लॅटफॉर्मवर आपण कशा पद्धतीने वाईब कोडिंग करू शकतो.
बघा, आता Opal हा प्लॅटफॉर्म सुरू केल्यानंतर तुम्हाला हा इंटरफेस असा दिसेल. आता Opal सुरू कसं करायचा? opal.withgoogle.com, बस हा URL तुम्ही टाका. मग तुम्ही इथे येतात आणि तुमच्या गुगल अकाउंट थ्रू तुम्ही साइन इन करून घ्या आणि मग तुम्हाला हा एक सिम्पलसा प्लॅटफॉर्म दिसेल. बघा, इथे म्हटलं त्याने build, edit and share mini AI apps using natural language. Natural language म्हणजे मराठी, हिंदी, इंग्लिश, तुमची जी भाषा असेल त्याच्यात तुम्ही ॲप तयार करू शकतात. म्हणजे तुम्ही फक्त कन्सेप्ट सांगा, आयडिया सांगा, ॲप तो बनवून देईल. आता सध्या ही एक गॅलरी इथे दिसते बघा, म्हणजे ऑलरेडी त्यांनी काही ॲप्स बनवून दिलेले आहेत आणि हे ॲप्स जे आहेत हे आपल्याला या ठिकाणी टेस्ट करता येऊ शकतात, बघता येऊ शकतात आणि अशाच प्रकारचे ॲप्स तुम्ही तुमचे स्वतःचे तयार करू शकता. त्याच्यासाठी इथे क्रिएट न्यू नावाचं हे बटन दिलेलं आहे. आपण आता याच्यापैकी कुठला एखादा ॲप जर आपल्याला बघायचा असेल, हे बघा, आता इथे मी थोडं थोडक्यात एक्सप्लोर करतो. हे बघा, इथे एक ॲप दिलं आहे ब्लॉग पोस्ट रायटर. म्हणजे तुम्हाला एखादी ब्लॉग पोस्ट तयार करून हवी असेल तर तुम्ही हे ॲप यूज करू शकतात. हे कोणीतरी तयार केलेलं आहे किंवा आपण असं म्हणू की गुगलने हे याच प्लॅटफॉर्मवर तयार केलेलं ॲप आहे. त्याच्यानंतर इथे बुक रेक्स नावाचा एक ॲप आहे बघा इथे. त्याच्यानंतर बिझनेस प्रोफायलर नावाचं ॲप आहे, सिटी बिल्डर नावाचं ॲप आहे, create a game concept with AI generated visuals, खूप सुंदर आहे. फॅशन स्टायलिस्ट या ठिकाणी दिले आहे, create a weather appropriate outfit for specific occasions. त्याच्यानंतर जनरेट प्लेलिस्ट आपल्याला दिलेला आहे, लर्निंग विथ यूट्यूब दिलेला आहे. खूप सारे ॲप्स इथे ऑलरेडी त्यांनी बनवून ठेवलेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ मेकर पण आहे बघा इथे, म्हणजे व्हिडिओ मार्केटर. तुम्ही व्हिडिओज देखील या ठिकाणी तयार करू शकतात या प्लॅटफॉर्मवर. आणि सध्या तरी हा प्लॅटफॉर्म फ्री आहे, पुढे नंतर भविष्यात तो पेड होईल, पण आता सध्या तो टेस्टिंग फेजमध्ये, एक्सपेरिमेंटल फेजमध्ये आहे, तर तो तुम्ही अनलिमिटेड फ्री वापरू शकतात. ओके, आता आपल्याला आपलं स्वतःचा ॲप तयार करायचा असेल तर क्रिएट न्यू बटनला क्लिक करा. मग तुम्ही या ठिकाणी येतात, इथे तुम्ही डिस्क्राईब करा तुमचा प्रॉडक्ट, म्हणजे तुम्हाला कसला ॲप हवा आहे. आता मी टेक्स्ट टू इमेज जनरेटर तयार करतो. मी त्याला इथे सांगतो की एक टेक्स्ट टू इमेज जनरेट करणारा ॲप तयार करून दे. Create app for text to image generator. Okay, simple मी त्याला प्रॉम्प्ट दिला, create app for text to image generator, text to image generator. ठीक आहे, आणि आपण याला क्लिक करूयात आणि तो आता ॲप बनवायला सुरुवात करेल. बघा, या ठिकाणी आपलं ॲप जे आहे ते आता काही मिनिटात या ठिकाणी तयार होईल आणि या ठिकाणी त्याचा प्रिव्ह्यू जो आहे तो आपल्याला दिसेल. म्हणजे इथे आता तुम्हाला ॲप बनवणं एकदम सोपं झालं आहे. नॅचरल लँग्वेजमध्ये तुम्ही तुमच्या भाषेमध्ये त्याला सांगा. हे तुम्ही हिंदीमध्ये सांगू शकतात, मराठीमध्ये सांगू शकतात. बघा, आपलं ॲप जे आहे अगदी काही मिनिटाच्या आत तयार झालं. त्याचा वर्कफ्लो इथे दिसतोय बघा. तुम्ही इथे डिस्क्राईब करतात की तुम्हाला काय हवं आहे.
तुम्ही टेक्स्ट दिल्यानंतर तो इथे येईल, तो काय करेल, रिफाईन इमेज डिस्क्रिप्शन तुम्ही दिलेलं तो समजून घेईल, अंडरस्टँड करेल, इमेज जनरेट करेल आणि ती इमेज तो डिस्प्ले करेल. आता तुमचा ॲप तयार झालेला आहे, आपण त्याला टेस्ट करून बघूयात. आता मी स्टार्टला क्लिक केल्यानंतर तो इथे आला. आता मी त्याला सांगतो कसली इमेज आपल्याला हवी ते इथे मी त्याला टाईप करतो. मी इथे सांगतो create an image of a school boy standing in front of school. एक शाळेत जाणारा मुलगा आहे, शाळेच्या समोर उभा आहे, अशी इमेज मी त्याला तयार करायला सांगितली. आणि बघूयात परत तो आपण इमेज प्रॉपर जनरेट करतोय का. बग्स त्याच्यामध्ये राहू शकतात, तुम्ही त्याला तसं फिक्स करायला सांगा. म्हणजे जर आउटपुट तुमचा प्रॉपर येत नसेल तर तुम्ही त्याला सांगू शकतात की काय त्रुटी आहेत त्याच्यामध्ये आणि मग तो ते प्रॉब्लेम जे आहे ते फिक्स करेल. बघ आता हा वर्कफ्लो इथे कंप्लीट तयार होतोय, आपल्याला काहीच याच्याशी घेणं देणं नाही आहे. आपण फक्त त्याला सांगायचं आहे की कसला ॲप पाहिजे आणि तो ॲप तुम्हाला तयार करून देईल. ॲपचं डिस्क्रिप्शन प्रॉपर फक्त या ठिकाणी तुम्हाला देता यायला पाहिजे आणि प्रॉपर डिस्क्रिप्शन दिल्यानंतर मग तो ॲप जे आहे ते आपल्याला हवं तसं तयार करून देऊ शकतो. वाईब कोडिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे तुमचा प्रॉम्प्ट. बघा त्याने छान इमेज तयार करून दिली. बघा आपल्या ॲपने स्कूल आहे आणि त्याच्यासमोर हा मुलगा जो आहे तो उभा आहे आणि आपण ही इमेज इथून डाउनलोड देखील करून घेऊ शकतो. आता मी ही इमेज इथे डाउनलोड केली आणि त्याचे डाउनलोडचा पण प्रिव्ह्यू आपण या ठिकाणी बघूयात की प्रॉपर तयार झाली का. ती इमेज मी या ठिकाणी ओपन करून बघतो. बघा ठीक आहे, मी त्याला Google Chromeमध्येच ओपन करतो आणि एक अतिशय सुंदर अशी इमेज त्याने तयार केली. बघा स्कूलच्या समोर तो मुलगा उभा आहे आणि अतिशय बेस्ट परफॉर्मन्स त्यांनी आपल्याला इथे दाखवलेला आहे. तर आता आपलं जे ॲप आहे ते परफेक्ट काम करते. तुम्ही इमेजला शेअर देखील करू शकतात. म्हणजे तुम्ही कुठलंही ॲप या ठिकाणी आता बनवू शकतात आणि तुम्ही तयार केलेलं जे ॲप आहे ते या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर पद्धतीने यूज करता येऊ शकतं. आता हे जे ॲप तयार झालेलं आहे ते तुम्ही एडिट करू शकता. त्याच्यामध्ये काही चेंजेस असले तुम्ही इथे एडिटिंगसाठी काही चेंजेस सांगा, तुम्हाला तुमच्या पद्धतीने चेंजेस करून घेता येऊ शकतात. म्हणजे आता चला आता आपण अजून एक ॲप या ठिकाणी तयार करूयात. आता मी इथे पुन्हा क्रिएट न्यूवर जातो आणि त्याला डिस्क्राईब करतो. आता मला टेक्स्टपासून व्हिडिओ जनरेट करणारा ॲप बनवायचा आहे. मी इथे त्याला सांगतो create an app for generate video using text प्रॉम्प्ट, टेक्स्ट प्रॉम्प्टपासून व्हिडिओ जनरेट करणारा ॲप <clears throat> तयार करून द्या आणि तो बघा काही मिनिटात आपला ॲप या ठिकाणी तयार करून देतो. म्हणजे तुम्ही एक असा ॲप त्याच्याकडून बनवून घेतायत की ते एक व्हिडिओ जनरेट करून देईल. आणि हे जे मी आता इंग्लिशमध्ये टाईप करतोय हे तुम्ही मराठीमध्ये टाईप करा, तुम्ही हिंदीमध्ये टाईप करा, म्हणजे नॅचरल लँग्वेजमध्ये आपण त्याला बोलू शकतो. बघा आपला ॲप तयार झालं आहे. आता आपल्याला ॲप रन करण्यासाठी पहिले त्याला रिफ्रेश करून घ्यायचं आहे इथून आणि मग आपला ॲप आपण टेस्ट करून बघूयात. आता मी इथे स्टार्टला क्लिक करतो आणि त्याला एक सिम्पल व्हिडिओ तयार करायला सांगतो. Create a video for product ad. ठीक आहे, एक प्रॉडक्ट ॲडसाठी एक व्हिडिओ तयार कर असं मी त्याला सांगितलं आणि बघूयात आपण तो काय व्हिडिओ तयार करून देतो या ठिकाणी. तुम्ही प्रॉपर प्रॉम्प्ट त्याला द्या, तुम्ही जसा प्रॉम्प्ट देणार तशा पद्धतीने तो आउटपुट तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतो. बघा आता तो एक व्हिडिओ क्लिप आपल्याला जनरेट करून देतोय आणि ती तयार झालेली व्हिडिओ जी आहे ती आपण इथून डाउनलोड देखील करून घेऊ शकतो आणि आपल्या पर्पजसाठी आपण यूज करू शकतो. त्याच्यात कुठलाही वॉटरमार्क वगैरे काहीच नसणार. म्हणजे आता व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्ही तुमचा ॲप बनवून घ्या, तुमच्याच ॲपमध्ये तुम्ही व्हिडिओ बनवा आणि तुमच्या पर्पजसाठी तुम्ही यूज करा. म्हणजे अनलिमिटेड आहे. आता इथे तुम्हाला कुठलंही रिस्ट्रिक्शन नाही आहे, कुठलाही वॉटरमार्क येणार नाही आहे, किती व्हिडिओ बनवायच्या याला मर्यादा नाही आहे. तुमचं ॲप तुम्ही व्हिडिओ बनवा आणि अगदी सोपं आपलं काम झालेलं आहे. म्हणजे इथे तुम्हाला आता तुमच्या गरजेसाठी तुम्हाला जसं ॲप हवं असेल, मिनी ॲप ज्याला म्हणतो आपण, एक छोटं ॲप असं तुम्ही तयार करून घ्या की जे तुम्हाला AIच्या फॅसिलिटीज प्रोव्हाइड करेल. म्हणजे आपण आतापर्यंत AIच्या मदतीने ज्या ज्या गोष्टी करत आलो ते सगळ्या फॅसिलिटी तुमचं ॲप तुम्हाला तयार करून देऊ शकतो. मग तुम्ही एखादी पोस्ट जनरेट करून घ्या, टेक्स्टपासून इमेज जनरेट करून घ्या, टेक्स्टपासून व्हिडिओ जनरेट करा, ऑडिओ जनरेट करा. बघा आपली व्हिडिओ तयार झालेली इथे दिसते आणि आपण ही प्रॉडक्ट ॲडची व्हिडिओ या ठिकाणी प्ले करून बघूयात. आता साऊंड सुद्धा एकदम परफेक्ट आहे. म्हणजे आता ही एक व्हिडिओ क्लिप त्याने आपल्याला इथे बनवून दिली आणि ही तुम्हाला डाउनलोड करायची असेल तुम्ही डाउनलोड फाईलला क्लिक करून ही व्हिडिओ क्लिप जी आहे ती तुम्ही डाउनलोड देखील करून घेऊ शकतात किंवा तुम्ही शेअर देखील करू शकतात. आता तर मंडळी अशा पद्धतीने आपल्याला वाईब कोडिंगचा कन्सेप्ट या ठिकाणी लक्षात आला असेल आणि अगदी एका प्रॉम्प्टने तुम्ही तुमचा ॲप तयार करता, ते तुमच्या भाषेमध्ये तुम्ही एक्सप्लेन करता, कुठल्याही प्रकारचं कोडिंगचं नॉलेज या ठिकाणी आपल्याला लागत नाही आणि आपण आपले स्वतःचे मिनी ॲप्स जे आहेत या ठिकाणी इझिली तयार करू शकतो. सगळे फीचर AIचे तुम्ही तुमच्या ॲपमध्ये इन्क्लूड करू शकतात. तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून काही शिकायला मिळालं असेल तर मग या व्हिडिओला पटकन लाईक करून घ्या. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशा नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो, त्यांची मजा घ्या. चला, तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि पुन्हा भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.